यांची पहिली मंगळागौर पूजा संपन्न. उमरखेड. श्रावण महिन्यामध्ये श्री तुळजाभवानी मातेच्या कृपेने यांची पहिली मंगळागौर त्यांच्या सासू मनीषा काळेश्वर यांनी वासंतीची पहिली मंगळागौर आयोजित केली होती. मंगळागौरी ही नववधूंनी सुखी संसारासाठी करावयाच्या पार्वतीचे व्रत आहे. लग्न झाल्यावर सासरी नववधू आपल्या श्रावण महिन्यात प्रत्येक मंगळवारी हे मंगळागौरीचे व्रत भावी भक्तांनी करते. हे पार्वतीचे व्रत या दिवशी घरासमोर रांगोळी काढतात, दाराला तोरण बांधतात व नातेवाईक मैत्रिणी एकत्र येऊन पूजा करून रात्रभर हे खेळ खेळतात. हेच आज आपल्याला पाहावयास मिळाले आहे व यामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच महिलांनी विविध गाण्यावर नृत्य सादर केले. तसेच ते येणाऱ्या महिलांना अल्प उपहार ठेवण्यात आला होता. ही मंगळगौरी साजरी करण्यात आली.